गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन हद्दीतील 10 नागरिकांचे मोबाईल हरवले होते आणि या 10 नागरिकांच्या मोबाईलचा शोध अर्जुनी मोरगाव पोलिसांनी घेतला असता या सर्व मोबाईलच्या संबंधानं सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर ॲप्लिकेशनवर याची माहिती आणि अर्ज टाकून जवळपास अंदाजे 1 लाख रुपयांचे मोबाईल अर्जुनी मोरगाव पोलिसांनी शोधून काढले आणि त्यामुळे अर्जुनी मोरगाव पोलिसांनी पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेल्या 10 मोबाईलच्या मूळ मालकांना 15 ऑगस्ट 79व्या स्वातंत्र्य दिनी मोबाईल परत मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटल्याचं काम अर्जुनी मोरगाव पोलिसांनी केलं. त्याबद्दल अर्जुनी मोरगाव पोलिसांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर, अर्जुनी मोरगावचे पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक किशोर नखाते पोलीस पथकानं केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj24Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.